हाय फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे आता 10वी 12वीच्या एक्झाम सुरू होतील, त्याच्यामुळे निबंध हा marathi विषय असो, इंग्रजी असो, हिंदी असो, प्रत्येक विषयात हा येतो. मग तो अधिक प्रभावी व्हावा आणि तो जवळपास 10 मार्काला येतो आणि मॅक्झिमम मार्क कसे घेता येतील त्यामध्ये, त्याच्यासाठी तुम्हाला थंबनेल बघितलं तुम्ही तर आपण काय पाहणार आहोत, निबंध कसा लिहावा, निबंधाची सुरुवात कशी करावी आणि निबंध प्रभावी होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करू. तर निबंध प्रभावी होण्यासाठी काय करायचं, छोट्या छोट्या चारोळ्या वापरायच्या. मी तुम्हाला काही आज टिप्स चारोळ्या देणार आहे आणि तुम्हाला कोणते निबंध वारंवार परीक्षेत आलेले आहेत ते निबंध तुम्हाला हवा असेल तर मी तुम्हाला लिहून एक व्हिडिओ बनवेल आणि तो पोस्ट करेल तुम्हाला हेल्प मिळवण्यासाठी. तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, आज मी तुम्हाला काही चारोळ्या सांगणार, तुम्ही विचार करून बघा की ह्या कुठे वापरल्या जातील. तुम्हाला एखादा देशभक्तीपर निबंध आला, 26 जानेवारीबद्दल आला, 15 ऑगस्टबद्दल आला किंवा शूरवीरांच्या माहितीबद्दल आला तर त्यामध्ये तुम्हाला ही चारोळी वापरता येईल. तर मी तुम्हाला ती वाचून दाखवते. तुम्हाला जर कळाली नसेल तर परत परत व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही बघा. तर सुरुवात करूया. पहिला देशभक्तीवर असतील निबंध. तर मारून मारून माराल किती, हा 125 कोटींचा देश आहे, तावून सुलाखून निघालो आम्ही, एकात्मता अजून शेष आहे. हा एक झाला. आता दुसरा, जिंकल्याची नशा चढेल, हा क्षणभराचा भास आहे, 150 वर्ष लढण्याचा पाठीशी आमच्या इतिहास आहे. अजून नेक्स्ट, कधी कधी हिरवा कधी भगवा, ही तुमची धार्मिक ढाळ असते, वाहिले जाते ते रक्त फक्त लाल असते. हे तिन्ही जे आहेत देशभक्तीपर जे निबंध येतील किंवा एखाद्या देशभक्तीपर नेता असेल त्यांच्याविषयी जर माहिती येत असेल, सुभाषचंद्र असो, स्वामी विवेकानंद असो, महात्मा गांधी असो, पंडित जवाहरलाल यांच्याविषयी जर आला तर हा कुठेतरी तिथे बसवला जाऊ शकतो आपल्याला. आणि अजून दुसरा आहे विज्ञानाबद्दल. जर आज धावतं युग आहे, संगणकाचं युग आहे, त्याच्यामुळे यावरही निबंध येण्याची शक्यता आहे. मग त्यावेळेस काय करायचं, मग हा वापरू शकतो तुम्ही. विज्ञान म्हणजे केवळ भौतिक प्रगती नसून तर्काच्या आधारावर संस्कृतीची निर्मिती आहे. परत एकदा सांगते, विज्ञान म्हणजे केवळ भौतिक प्रगती नसून तर्काच्या आधारावर संस्कृतीची निर्मिती आहे. तर हा तुम्ही घेऊ शकता. आणि जर स्त्री पुरुष समानतेविषयीचं आले किंवा स्त्रियांबद्दल सांगा, आता वुमन is एम्पॉवरमेंटचं खूप गोष्टी चालल्या आहेत, आधुनिकतेकडे चाललो आहे, तर प्रगतीबद्दल बोलायचं, मग आधुनिक काळात कसं काय आहे आणि ती भूतकाळात स्त्री कशी होती, त्याच्यासाठी तुम्हाला कुसुमाग्रजांची ही काही ओळी घेऊ शकता. मी तुम्हाला सांगते, तर नीट काळजीपूर्वक ऐका. पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका.
समान मानव माना स्त्रीला, तिची अस्मिता खुडू नका, दास म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. हे कुसुमाग्रजांचे काही ओळी आहेत जे तुम्ही तुमच्या निबंधामध्ये वापरू शकता. आणि मला तर वाटतं कल्पना विस्तार हा निबंध जो येतो तो तो खूप छान प्रकारे लिहिता येतो. त्यासाठी तुम्हाला एक सांगते, स्वप्न थांबली की आयुष्य संपतं, विश्वास उडाला की आशा संपते, काळजी घेणं सोडले की प्रेम संपते. म्हणून स्वप्न पहा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या, आयुष्य खूप सुंदर आहे. अशा प्रकारे तुम्ही असे पॉईंट्स निबंधामध्ये वापरू शकता. त्याच्यामुळे तुमचा निबंध प्रभावी होईल. सुरुवात करताना चारोळीपासून करायची. प्रस्तावनाच्या वेळेस जर तुम्ही चारोळी लिहिली तर चेक करणाऱ्याला त्याचा प्रभाव पडतो आणि तो चांगल्या प्रकारे विचार करतो की हा मुलगाची विचारशक्ती दृढ आहे, म्हणून तो मनाभावातून मॅक्झिमम मार्क देण्याचा प्रयत्न करेल. असे डॉट पॉईंट्स लिहायचा, चारोळी लिहायची, परत काही प्रस्तावना लिहायची. सुरुवातीला प्रस्तावना असते, त्यामध्ये एखादी चारोळी वापरायची, मग त्याची माहिती द्यायची आणि परत एखादी चारोळी वापरायची, परत शेवट करायचा आणि शेवटमध्ये पण एखादी चारोळी. आणि चारोळी लिहिताना 4 ओळीमध्ये लिहायची, डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा आणि त्याच्यामुळे काय होईल, त्या परीक्षकावर जो पेपर तपासणार त्याच्यावर प्रभाव पडेल आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क. तुम्हाला कोणते निबंध अवघड जातात आणि तुम्हाला एखादा जर निबंध लिहून पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि आत्ता ज्या मी चारोळ्या सांगितल्या ते मी व्हिडिओच्या शेवटी लिंक करेल. ठीक आहे, thank you, bye bye.